षटक क्रमांक दोन साठी सज्ज झालेत सूरज. पहिल्या षटकामध्ये धावा सोळा आल्यात आणि या सोळा धावा आल्यानंतर मात्र चार षटकांच्या लढतीमध्ये कितपत मजल मारेल शिरळ संघ. मळाईदेवी कुसरुंड बक्षीसपात्र फेरीमध्ये दाखल झालेत आणि तिसरा संघ कोणता असेल हे ठरवणारा सामना. कोणत्या संघाचा प्रवास इथे समाप्त होईल. चला प्लीज थोडंसं त्वरा करा टीम नवलाई स्पोर्ट जिंती. हाफ टॅकर चेंडू, मोठा फटका खेळायचा प्रयत्न, फटका फसलाय, क्षेत्ररक्षक चेंडू खाली. अर्जुन कोणती चुकी करत नाहीयेत, फलंदाज बाद. हाफ वॉली चेंडू होता, हाफ ट्रॅकर पुल करण्याचा प्रयत्न जरूर झाला परंतु अगदी डोकं स्थिर नव्हतं, शरीराचं संतुलन देखील थोडंसं आपल्याला खराब पाहायला मिळालं आणि त्यामुळे तुमची फटका खेळत असताना तुमचं शरीराचं संतुलन अगदी चांगलं असायला हवं. श्री इलेव्हन साक्री संघाला पहिला धक्का बसतोय. यश प्राप्त केलंय सूरज. सूरज डिसले आपल्या संघासाठी मात्र आज चांगली कामगिरी करत असताना ज्या प्रकारचा खेळ राहिलाय त्या प्रकारचं तुम्हाला योगदान द्यावं लागतं. नवीन फलंदाज अरुण, अरुणसाठी पहिला चेंडू स्लॉग स्वीप, चेंडू हवेत, क्षेत्ररक्षक चेंडू खाली. What a catch, this is a catch of the match. फलंदाज बाद. गोल्डन डकचा शिकार ठरले आहेत. अगदी अरुण आल्या पावली माघारी परतावं लागेल. न्यू बॅटर अमोल आणि ज्या प्रकारचं क्षेत्ररक्षणाची सजावट, कौतुक करेन मी कर्णधार संतोष डिसले यांचं, ज्या प्रकारची क्षेत्ररक्षण सजवलंय आणि त्याच टप्प्यावर गोलंदाजी करत असताना सूरज डिसले. एखाद्या कर्णधाराला काय हवं असतं की ज्या प्रकारचं क्षेत्ररक्षण सजवलंय त्या प्रकारची आपल्या गोलंदाजाने गोलंदाजी करावी, कारण क्रिकेटमध्ये तुम्ही अचूक टप्प्यावर गोलंदाजी करण्यासाठी कर्णधार तुम्हाला विश्वासाने चेंडू हातामध्ये देतो. पहिली विकेट हॅट्रिक होईल का या स्पर्धेतील? हॅट्रिकचा चेंडू, हॅट्रिकचा चेंडू ऑन साईडला, चेंडू हवेत, what a catch, this is a sensational catch. Baburao Patil यांनी पकडलाय झेल आणि या स्पर्धेतील पहिली विकेट हॅट्रिक मात्र पूर्ण होते. पहिली विकेट हॅट्रिक घेत असताना Suraj Disale, man form Navlai Jinti, well bowled.
अत्यंत महत्वपूर्ण सामन्यामध्ये ही विकेट हॅट्रिक आले. अगदी रिप्ले जर पाहिला तर आपण बाबूराव पाटील शेवटच्या क्षणाला मात्र चेंडू अगदी अक्षरशः जमिनीलगत उचललाय. जमिनीलगत असलेला झेल पकडणं साधी गोष्ट नसते, परंतु बाबूराव पाटील आज मात्र यांच्यासाठी काहीच अशक्य नाहीये. पाटलांची पॉवर मैदानाच्या आतमध्ये. वेल बोल्ड Suraj Disale या स्पर्धेतील पहिली विकेट हॅट्रिक आज मात्र दुसऱ्या दिवसाच्या संध्याकाळच्या सत्रामध्ये आली आहे. नवलाई स्पोर्ट्स जिंती संघाचा खेळाडू.